सो हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक नव्या व्हिडिओमध्ये. आज आज आहे दिवाळी आणि दिवाळीनिमित्त आम्ही म्हटलं की व्लॉग शूट करावा. तर दिवाळीच्या निमित्ताने आमच्या घराचं डेकोरेशन पहिले तुम्हाला दाखवतो. सो सकाळी आकाशकंदील वगैरे लावलं आहे आणि ही रितूने ही रांगोळी काढली मस्तपैकी. त्यात पावसाचं डेंजर वातावरण होतं. ही आपली जिक्सर, ती आपली स्कूटी. आणि इथे नवीन प्रकारचे दिवे लावले आम्ही, इलेक्ट्रॉनिक दिवे. ऐसा लगा है उसको. हा बघा असं चालू झाला. इथे इथे उजेड आहे, ऑलरेडी लाईट आहे, त्यामुळे दिसणार नाही तो. But I will just show you by light off करून, बाय लाईट ऑफ करून. काही अशा काही प्रकारचे आहेत. मी आता ओ सॉरी मी आता लाईट ऑफ करतो आणि असे आहेत, असं आहेत, अशा प्रकारचे आहेत दिवे. हा असा एक. सो या अशा प्र अशा काही प्रकारे आम्ही घर सजवलंय. असं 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 असं. इथे एक दिवा आहे. ओ असं दिसणार नाही तो. हां, असा एक दिवा आहे, हा एक दिवा आहे, हा एक दिवा आहे आणि इकडे काही. आणि हे शुभ दीपावली. ओय ओ असं नाही दिसणार ते, असं असं येस. आणि ते शुभ दीपावली. सो येस, आणि अजून लक्ष्मीपूजन करायचं बाकी आहे, कारण लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त आहे आठ वाजता. आज आठ वाजायला दहा मिनिट बाकी आहेत आणि आमच्या मॅडम आवरताय अजून. आवरलंय का ग?
थोडस बाकी आहे फक्त.
टिकली कुठे आहे?
लावायची अजून.
शबाना दिसते, डायरेक्ट शबाना दिसते तू.
लावते ना.
चलो मी तर आवरून बसलोय, प्रॉपरली आवरून बसलो. भयंकर डेंजर गरम होतंय बाहेर. ऑलरेडी फटाके वाजवायला सुरुवात झाली मित्रांनो, आणि मला तर फटाके वाजवायला आवडत नाही, but still I have got some small small फटाकास that I will fire today. बघू, फटाके वाजवायला असा ह्यामुळे आवडत नाही मला, कारण प्रदूषण होतं. त्यामुळे मी मोस्टली मोस्टली मी फटाके वाजवत नाही. बट चलो, आज लग्नानंतरची पहिली दिवाळी, त्यामुळे आज प्र खूप काही गोष्टी मी पहिल्यांदा करणार आहे. त्यातली फटाके वाजवणे एक ही एक मेन गोष्ट आहे. आता लक्ष्मीपूजन करणार आहे आम्ही. आठ वाजता आहेत, सगळी तयारी वगैरे झाली तिथे. आता मी जाईल, लक्ष्मीपूजन करेन. Okay, I show you that. आलोय आम्ही इकडे आणि हे हे मांडले आणि ते मम्मी पप्पा लक्ष्मीपूजन करताय, त्यांच्यानंतर आम्ही करू. लाईफमध्ये पहिल्यांदा जोडीने बसेल मी.
ते नका करू लगेच काही. यांची एकदा पूजा होऊ द्या, मग आपण आरती करू नंतर सगळे.
चल ना, आवर ना. होय.
झालं झालं, टिकली लावून मग मी तुम्ही गजरा नाही लावला तुम्ही. ते ना.
खूप छान, खूप छान. चल.
ए मेन राहिलं ना माझं माझं का मेन राहिलं.
अरे चल.
मेन काय?
मेन लावायचं राहिलं का?
कसं दिसतं रे हे?
चांगलं दिसतं.
तर नताचा आकडा लावेल नाही मी.
लग्नानंतरची आमची पहिली पूजा करतोय आम्ही, लक्ष्मीपूजन.
हळदी कुंकाचं.
जय दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. आता भारी दिसतंय डवळं डवळं. आणि का रे होईल का?
हो, कातर.
काय करू मी?
सो मित्रांनो, लक्ष्मीपूजन आवरले आता घरातलं आणि आता आम्ही जाणार आहोत फटाके फोडायला. काय फोडायला जाणार आहोत?
आणि मी फटाके फोडणार आहे आणि हे फक्त बघणार आहे.
मी फक्त बघणार आहे, कारण मला फटाके फोडायला आवडत नाही. तुम्हाला मी आधीच सांगितलंय.
आवडत नाही असं नाहीये, पण- पण यांना भीती वाटते, पण यांना भीती वाटते, घाबरते एक नंबर.
पिन पिन पिन. दिवे लावलेत का सगळे?
नाही काही विजले, हवा झाली ना, विजता येते, लावते.
लाव ना, लाव बरं. किती फटाके उडवणार आहे आता हे? चलो
भुई चक्कर लावू शकतो मी मोठे आपण.
मग
चला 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 चला.
चला चला मित्रांनो, फटाके फोडूया.
तिकडे सगळ्यांचं दाखव रे, काही नाही लाजू नको, त्यांना माहिती. चल नाही, ए दार लावू दे. उडत नाही ना ते इकडं. आवाज होतो का लय मोठा?
मागे सर.
ये लांबच राहायचं.
हो, डेंजर आहे तो.
जागे म्हटलं ना ते काम करायचं.
भीती अल्ट्रा प्रो मॅक्स. हा,
हो ना.
किती फटाके झाले का आतापर्यंत?
आतापर्यंत चार पाच झाले.
मारलं लावलं का तिने?
अजून मी तर नाही चालू केला. फोडायचं, फोडणार आहे
पहिली दिवाळी, पहिली दिवाळी आणि पहिलाच एक्सपिरियन्स डेंजर फटाके फोडायचा. मी जिंदगीत कधी फटाके फोडले नाही एवढे.
पण आता एक तरी फटाका फोडला पाहिजे माझी झोपत.
आपण सुरसुरी पेटू. जीवनात जीवनात कधी फटाके फोडले नाही. काय पेटले?
ते तिथं फटाका, लक्ष्मी बॉम्ब लावलाय, लक्ष्मी बॉम्ब.
कुठे?
तो काय समोर
मी कसं दिसतोय? बाबा बाबा बाबा, संपला संपला. नाही वाजवतो, नाही वाजवतो. कसा दिसतोय पण दिसतोय कसा?
फेल गेला तो, फेल गेला तो. क्यूट क्यूट दिसताय.
चालू आहे बघ.
अरे गेला.
का पानच आले नसते.
काही पानं आले नाही, नाही काही पानं आले, काही ते आले.
So guys, we are towards the end of the video. Video आम्ही एंड करतोय.
आणि आम्ही खूप सारे फटाके फोडले आहेत आणि खूप सारा एन्जॉय केला आहे.
खूप सारे फटाके फोडले, तुम्ही बघू शकताय बघ. हे सर्व हे सर्व हिने फोडले.
येस येस मीच फोडले, पण त्यांनी माझा शूटच घेतला नाहीये.
काय
शूटच नाही घेतलाय तुम्ही, माझा व्हिडिओच नाही केलाय.
एवढे सगळे फटाके फोडले
येस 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 मी फोडले.
आणि इतके सारे फटाके फोडून आम्ही व्हिडिओ एंड करतोय मित्रांनो. आता थोडंसं मंदिरात जाऊन पाया वगैरे पडून येऊ आणि मग
आणि आता किती वाजले? रात्रीचे दहा वाजत आले असतील. तर आम्ही अजून फटाकेच फोडतोय. अजून पण आम्ही जाणार आहे, फटाकेच फोडणार आहे जवळजवळ बारा एक वाजेपर्यंत.
दहा वाजले.
मस्त एन्जॉय करणार. आणि पुढे पुढे काय करणार नाही, मला जर भूकच नाही, सगळी भूक उडाली माझी.
जेवायचं आहे का नाही तुला?
तर मस्त.
सो आम्ही चाललो आहोत मंदिराकडे महादेवाच्या आणि हे हे बघा, हे हे आता माझ्या मागे आहेत. सो मी त्यांच्या पुढे चालली आहे. आई, माझ्या साडीवर नका पाय देऊ ना, पडली असती. चलो.
So we are heading towards the mandir. So we are in the mandir मित्रांनो. मंदिराची रांगोळी. हा, चल ना, चल ग. सो गाईज, आम्ही सर्व झाले आता. आजचा दिवाळीचा दिवस झालाय, आजचाच हा व्लॉग आहे आणि
सो सर्वांना आमच्याकडनं दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आम्ही आता हा व्लॉग एंड करतो इथेच. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. So good night guys.
Good night.
Good night. आमच्याकडनं तुम्हाला परत एकदा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा आणि हा व्लॉग इथेच एंड करतोय. गुड नाईट, पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. चलो.